नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जबरदस्त अशी रेसिपी बघणार आहोत. एकदम चवीला भन्नाट अशी लागते आणि दिसायला तर पाहू शकताय तुम्ही किती मस्त लागते आणि अगदी थोड्या वेळामध्ये बनवून तयार होते. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. मला तर ही रेसिपी खूप आवडली आहे. तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता ही रेसिपी, त्यांनाही खूप आवडेल. सकाळी झटपट तुम्ही नाश्त्याला बनवू शकता किंवा 4 वाजता छोट्याशा भुकेसाठी तुम्ही मुलांना ही रेसिपी बनवून अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये देऊ शकता. इतक्या कमी वेळामध्ये ही बनवून तयार होते. चला तर मग कशाची वाट बघतायत, पटापट बनवायला सुरुवात करूयात. तर पाहू शकता इथे मी रवा घेतलेला आहे. रवा कोणताही घेऊ शकता, जाडा बारीक जे असेल ना ते घ्या. त्याच्यानंतर मी इथे एका लिंबाचा रस टाकलेला आहे. तुमच्याकडे दही अवेलेबल असेल तर दही टाका लिंबाऐवजी. त्याच्यानंतर पाणी टाकलेलं आहे. पाणी आपल्याला 2 वाट्या घेतलेल्या, एक वाटी आपल्याला जर रवा घेतला तर 2 वाटी पाणी टाकायचं आहे. तर पाहू शकता रव्यात मी पाणी टाकून छान मिक्स केलेलं आहे. आता हा रवा आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवायचा आहे. 10 ते 15 मिनिटामध्ये रवा छान फुलेल आणि छान अशी जाळी सुटेल रव्याची. तोपर्यंत तिकडे मी 2 बटाटे उकडत ठेवले होते, त्याचे साल काढून घेतलेले आहेत. पाहू शकता गरमागरम बटाटे आहेत, ते आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत. जर तुमचे थंड बटाटे असतील तर तुम्ही खिसून पण घेऊ शकता. तर पाहू शकता इथे मॅशरने मॅश करून घेतलेले आहे ते बटाटे मी. त्याच्यानंतर मी ते काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत, त्या भाज्या आपल्याला टाकायच्या आहेत. तर इथे भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, शिमला मिर्च टाकायची आहे आपल्याला, मिरची टाकायची आहे, कांदा टाकायचा आहे. मी इथे गाजरसुद्धा टाकलेला आहे, तुम्ही खिसून टाकू शकता, मी ते बारीक कट करून टाकलेला आहे. आणि मी थोडं थोडं गाजर साईडला ठेवलेलं आहे, थोडी शिमला मिर्च, थोडीसं गाजर आणि कोथिंबीर आपल्याला थोडी साईडला ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला नंतर वापरता येईल. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि काही बेसिक मसाले. मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे कश्मीरी, अगोदर आपण मिरची टाकली होती म्हणून जपून टाका. त्याच्यानंतर टाकायचे गरम मसाला, धना पावडर, हळद पावडर आणि आपल्याला टाकायचे चवीप्रमाणे मीठ. तर अगोदरच मीठ टाकलं होतं मी. त्याच्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हा पूर्ण मसाला आपला तयार झालेला आहे. तर पाहू शकता मी हाताने मिक्स करते, तुम्हाला जर हाताने करायचं नसेल मिक्स तर तुम्ही चमच्याने सुद्धा करू शकता. तर पाहू शकता मी छान हा मसाला जो आहे मिक्स करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे छान असा चटपटीत मसाला आपला तयार झालेला आहे. दिसायला किती छान दिसतोय पाहू शकताय तुम्ही. मसाला तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या मसाल्याचे ना अशा प्रकारे गोल गोल अशा प्रकारे मी कटलेट सारखे बनवून घेते, म्हणजे लांब लांब कटलेट, गोल नाही, लांब लांब कटलेट बनवून घेते. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. सगळ्या आपल्या ह्या मसाल्याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. पटापट मी बनवून घेते, काहीच वेळ लागत नाही आपल्याला. तर पाहू शकताय मस्त असे कटलेट. आणि मी मागचा आणि पुढचा भाग जो आहे तो थोडासा प्रेस करून चपटा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हव्या तशा साईजमध्ये तुम्ही चौकोनीसुद्धा करू शकता किंवा गोलसुद्धा करू शकता, हव्या तशा साईजमध्ये करून घेऊ शकता तुम्ही. पण मी अशा प्रकारे साईज करून घेते, याची पटापट करून घेते, जेवढे होतील तेवढे आपल्याला पटापट करून घ्यायचे आहेत.
आणि काहीच वेळ लागत नाही, पटापट हे कटलेट बनवून तयार होतात. तर पाहू शकताय मी इथे 3 बनवलेले आहेत, बाकीचे सुद्धा मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. एकदम अशी चटपटीत चव आणि खूप वेगळी चव लागते, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर काही नवीन असेल तुमच्या घरी किंवा बर्थडे वगैरे असेल तर बर्थडेमध्ये तुम्ही ही रेसिपी तुमच्या मुलांना देऊ शकता, जर कोणी बाहेरचे तुमच्या मुलाचे फ्रेंड वगैरे आले असतील तर. त्याच्यानंतर इथे प्लेट घेतलेला आहे, त्या प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तिकडे आपला रवा पण छान भिजला गेलेला आहे, पाहू शकता एकदम जाळी सुटलेली आहे रव्याला, पाहू शकता आतमध्ये. त्याच्यानंतर टाकायचं आहे बेकिंग सोडा. तर तुम्ही इथे इनोसुद्धा टाकू शकता जर बेकिंग सोडा नसेल तर. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. बेकिंग सोडा टाकल्यानंतर लगेचच्या लगेच आपल्याला करायला घ्यायचा आहे. बेकिंग सोडा टाकून तुम्ही थोडा वेळ साईडला ठेवला तर बेकिंग सोड्याचा ना पावर जो आहे तो कमी होऊन जातो आणि कोणतीही आपण ढोकळा बनवू, काहीही बनवू आपण, त्याच्यातलं पावर संपून जाते बेकिंग सोडा टाकून आपण भिजत ठेवल्यानंतर, म्हणून तो फुगत नाही. आपल्याला बेकिंग सोडा टाकल्यानंतर आपल्याला लगेचच्या लगेच प्रोसेस, आपल्याला लगेचच्या लगेच पदार्थ करायला घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं जे फर्मेंट व्हायचं जे टाईम असतो तो आत्ताच असतो. म्हणून पाहू शकता किती छान जाळी सुटलेली आहे आणि एकदम टम्म असं फुगलेलं आहे, रवा वाटतच नाही आहे हा. थोडंसं मी टाकलेलं आहे, अर्ध म्हणाल तरी चालेल, अर्ध टाकलेलं आहे, सगळा प्लेटभर पसरवलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे कटलेट अशा प्रकारे ठेवायचे आहेत आतमध्ये. तर सगळीकडे मी अशा प्रकारे ठेवत आहे. तर पाहू शकता एवढे अशा प्रकारे बसलेले आहेत, असे ठेवलेले आहेत मी. त्याच्यानंतर आपण अर्धा रवाचं जे सारण आहे किंवा बॅटर आहे ते टाकलं होतं खाली, पण अर्धं उरलेलं आहे ते आपल्याला वर टाकायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण हे कटलेट आपल्याला झाकायचे आहेत अशा प्रकारे रव्याचं बॅटर टाकून. वाटतच नाही हे रव्याचं बॅटर आहे, कारण इतकी छान असं स्मूदी हे बॅटर तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर छान दिसण्यासाठी मी काय केलेलं आहे, तुम्हाला म्हटलं होतं ना गाजर थोडंसं ठेवा साईडला आणि कोथिंबीर पण ठेवा, ते आपल्याला इथे यूज करायचं आहे. गाजर वरून टाकायचं आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर शिमला मिर्च पण मी थोडीशी ठेवली होती, ती शिमला मिर्च पण अशा प्रकारे टाकलेली आहे. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर पण मी इथे टाकून घेणार आहे अशा प्रकारे. पाहू शकता किती छान दिसतं आहे. काय काय पदार्थांना दिसण्यावरून सुद्धा मुलं आवडीने खातात. त्याच्यानंतर टाकायचं आहे इथे काश्मीरी रेड चिली पावडर मी वरून टाकते, थोडंसं छान दिसेल हे चटपटीत म्हणून. तर इथे तुम्ही चाट मसालासुद्धा वरून टाकू शकता. तर पाहू शकता ही आपला जो रेसिपी आहे ते आता मी उकडायला ठेवणार आहे, स्टीम करून घ्यायचं आपल्याला. तर हे रेडी आहे स्टीम करण्यासाठी. इथे गॅसवर मी कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये स्टँड पण ठेवलेला आहे. आता हे ताट आपल्याला या स्टँडवर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर झाकायचं आहे. 10 मिनिटांमध्ये आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. 10 मिनिटंच लागतात त्याला स्टीम व्हायला, जास्त वेळ नाही लागत. आता झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं ह्याला छान आपण उकडवून घेऊयात.
एकदम छान अशी रेसिपी तयार होते. एकदम नवीन रेसिपी आहे. कधीच तुम्ही ही कधीच ट्राय केली नसेल तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या फॅमिलीला खूप आवडणार आहे ही रेसिपी. तर पाहू शकता मी इथे 10 मिनटं स्टीम करून घेतलं आहे, नंतर खाली उतरून घेतलेलं आहे आणि थंडसुद्धा झालेलं आहे. तर पाहू शकताय मस्त अशी ही रेसिपी दिसायला इतकी छान दिसते आणि चवीला इतकी चटपटीत लागणार आहे ना, तर खूप छान झाली आहे. आता मी कट करून दाखवणार आहे तुम्हाला. छान असं उकडल्या गेलेली आहे. चाकूने अशा प्रकारे केक कट केल्यासारखं मी कट करणार आहे. तर पाहू शकता अगोदर त्याच्या कडा ज्या आहेत आपल्याला सुट्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे खालून, तर पाहू शकताय किती मस्त झालेली आहे आणि जाळीदार आपला जे ढोकळा आहे तुम्ही काही म्हणू शकता याला एकदम तयार झालेला आहे. खूप छान झालेला आहे. हेच आहे, दुसरंसुद्धा तुम्हाला कट करून दाखवणार आहे. खूप छान झालेलं आहे, नक्की ट्राय करा. नवीन रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला काय करायचं आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळींना किंवा फॅमिलीला पण शेअर करायला विसरू नका आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.